सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, चंद्रकांत रावांचं नाव घेते सात जन्मासाठी.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आज आहे रामनवमी, तुम्हाला सर्वांना रामनवमीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि आता सकाळचे 11:30 वाजले आहे, तर मी साडी वगैरे घालून तयार झाली आहे आणि चालली आता कुठेतरी, तर सांगणार आहे तुम्हाला. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा, तेव्हा समजेल. मिस्टरांची तयारी झाली आहे, राहुल घरीच आहे. चला तर आता आम्ही निघतोय.
आजचा वार बुधवार 17 एप्रिलचा व्हिडिओ तुम्हाला येतोय. मी आणि माझे मिस्टर आता आम्ही दोघे पण चाललो आहे माझ्या लहान्या सासू सासऱ्यांच्या घरी. आमच्या घरापासून त्यांचं घर 15-20 मिनिटाच्या अंतरावरतीच आहे. तर आता त्यांच्या घरापाशी आलो आहे आम्ही आणि बाहेर मंडप घातलेला आहे खूप मोठा. चला तर आता घरामध्ये जाऊ आणि सर्वांची ओळख पण करून देते. तर इथेच दरवाजामध्ये उभे आहे ना त्या माझ्या लहान्या सासूबाई आणि त्यांचा मुलगा ब्लॅक टी शर्ट घातलेला आहे ना, तर ते माझे दीर आहे. त्यांचंच लग्न आहे, तर त्यांच्या लग्नाची ही चांगली मस्त जोरात तयारी चालू आहे. इथे देवघर ठेवलेले आहे त्यांनी ईशान्य कोपऱ्यामध्ये, नवीन देव बनवले त्यांनी. आमच्याकडे पण आहे ना लग्नाच्या वेळेस आहे ना लग्नाच्या आधी नवीन देव बनवतात आणि त्यानंतर देव आहे ना सोनाराकडे नेतात, ठेवतात तिथे. त्यानंतर मग देवकांतांना ते देव पुन्हा घरी घेऊन येतात. तर ही सर्व काही जुनी परंपरा रीतरिवाज जे आपल्या लग्नामध्ये होतात ना ते सर्व काही होतात आमच्याकडे पण. आणि आमच्या आत्याबाई जिथे जातील तिथे सारणच करतात. आत्याबाईंना खूप छान मस्त सारण बनवता येतात पुऱ्यांचं, तर त्यांनी खूप भारी सारण बनवलं आणि ते मला दाखवत होते, बघ बघ म्हणत होते म्हणून मी बघत होते. तर मस्तपैकी असं भुसभुशीत सारण झालेलं आहे इथे गुळाचं आणि रव्याचं. सविता पण आलेली होती माझी जाऊबाई, माझ्या मोठ्या सासूबाई पण बसलेल्या आहे. आणि आता सर्वांनी ना इथे एकमेकांना हळदी कुंकू लावायचं असतं, त्यानंतरच मग पुऱ्यांना सुरुवात होते. तर असा कार्यक्रम आमच्याकडे लग्नामध्ये करतात, तर प्रत्येक ठिकाणी करतात असं नाही, प्रत्येकाच्या रीतिरिवाज वेगवेगळे असतात, पद्धती वेगवेगळ्या असतात. पण गावाकडे ना ह्या जुन्या परंपरा आज पण आमच्याकडे चालूच आहे. कोणत्याही शुभकार्याला सुरुवात करताना आहे ना आपण हळदी कुंकू लावतो एकमेकींना, त्यानंतरच कार्यक्रमाला सुरुवात होते. तर आता पाच सुवासिनींनी एकमेकींना हळदी कुंकू लावलं आणि नवीन सुपाला पण हळदी कुंकू लावून पूजा करायची असते, कारण या सुपामध्येच पुऱ्या वगैरे ठेवल्या जातात. तर हे सूप, टोपलं, शिरई, चूल, माठ ज्या काही वस्तू असतात ना या हळदी कुंकवाच्या बाजारामध्ये घेतल्या जातात. तर आता सुपाला आहे ना दोऱ्याने 5 वेढे मारायचे, म्हणजे सूप सुतवायचं असतं.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू, मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता.
सर्वात आधी सारणापासून आणि पातीपासून गणपती बाप्पा बनवला. त्यानंतर आता इथे आम्ही पुऱ्या करायला सुरुवात केलेली आहे. तर बऱ्याच ठिकाणी ना पुऱ्यांना सांजोऱ्या म्हणतात, पण आमच्याकडे ना लग्नाची पुरीच म्हणतात, पण सांजोऱ्या पण म्हणतात. तर अशा प्रकारे ह्या सांजोऱ्या आम्ही केल्या. प्रत्येक वेळेस मी लग्नामध्ये तुम्हाला दाखवत असते आम्ही सांजोऱ्या कशा करतो आणि मी सांजोऱ्यांची रेसिपी पण माझ्या रेसिपी चॅनेलवरती केलेली आहे.
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, बबनराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
उचल सूप आता. ये टाकून.
ए नाव ऐका नाव.
सोन्याच्या ताटात खडी साखरेची वाटी, चंद्रकांत रावांचं नाव घेते सात जन्मासाठी.
सई बाई ग बाई, चिकुल कशी असा झाला बाई, झाला ग झाला बाई झाला. मला कशी असा झाला बाई, झाला ग झाला बाई.
इथून तिथून पेरला लसूण, राजेश रावांनी आणलं मला गाडीवर बसून.
छान छान.
गाडीवर.
आज मला एखादच फराळाला काय शेंगदाण्याची खिचडी लागत नाही. 9 नारळ, 32 केळं, 7 सीताफळ, 8 मोसंबी, तिकून आली डाळिंबाची पाटी, भाऊजींना ओटी, अंजीर अंजीर तोडले दोन, पतीला जाऊन सांगल कोण, पतीने आणले द्राक्षाचे घर, मामूजी म्हणता फणसावर चढ, फणसाला आले घरे घरे, लवंग टाकते तोरे तोरे, लवंग लवंग टाकते एक, फराळ करते आतेबाईची लेक, अत्तरचा बोळा सोन्याचा झोपाळा, संजय रावांचं नाव घेते 65,000 रुपये सोळा.
लग्नाच्या सांजोऱ्या करताना आमच्याकडे अशा पद्धतीमध्ये गाणे म्हणतात माईकवरती. ज्या जुन्या आजी असतात ना त्यांनाच ती गाणी येतात. आता हल्ली तर काही कोणाला येत नाही ती गाणी म्हणता, पण 2-3 आजी बसलेल्या होत्या, गाणे म्हणत होत्या आणि सर्वजण आम्ही ना पुऱ्या करत होतो. इकडे सविता आणि मी आम्ही दोघी पण पुऱ्यांना सारण पुऱ्यांमध्ये भरत होतो आणि बाकीच्या बायका आलेल्या होत्या. भरपूर बायका येतात आमच्याकडे पुऱ्या करायला. तर सर्व काही नातेवाईक फॅमिली एकत्र आल्यानंतर छान वाटतं. लग्न म्हटलं तर सर्वांनाच आवडतं. लग्नाची पुरी आणि कुरडई सर्वांनाच आवडते. इकडे शेगडीवरती कुरडई तळत आहे. तर हे सर्वात लहाने सासरे माझे, ते आलेले होते, तर तेही कुरडई तळायला बसले आणि आम्ही सर्वजण इकडे पुऱ्या करत होतो.
मी आता घरात आलेली आहे. बाहेर छान मस्त गाणे चालू आहे, पुऱ्या पण होत आहे. तर सर्वांसाठी आता थंडगार असा रसना बनवते. तर इथे ना या छोट्या टाकीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि बर्फ आणायला गेले, साखर वगैरे सर्व काही काढून ठेवलेली आहे. आणि हे लिक्विड मँगो फ्लेवरचं हे टाकून छान मस्त रसना बनवते. तर हे माझ्या लहान्या सासू सासऱ्यांचं घर, हा किचन रूम आहे, पुढे हॉल आहे, आतमध्ये पण एक रूम आहे. तर चला सुरुवात करते. सर्वांसाठी मसाले भात पण बनवायचा आहे, तर त्याची पण तयारी चालू आहे बाहेर तिकडे जोट्यावरती. मी आले घरात. आता यात पाणी घेतलेलं आहे आणि साखर मी मिक्सरमध्ये थोडी बारीक करून घेते. इथेच मिक्सर पण आहे. एवढा मोठा बर्फाचा खडा आता मी ह्या पाण्यात टाकणार. धर तुला गरम झाला असेल घे.
पुतळ्या माग पाच माग पाच रे पाच माग बाई, पुतळ्या माग पाच माग पाच ग पाच.
खूप मस्त झालाय रसना.
सांजोऱ्या तयार झाल्यानंतर त्या थोड्या वेळानं सुकायला ठेवतात अशा घरामध्ये. त्यानंतर मग त्या तेलामध्ये तळून काढायच्या. एकदम छान अशा मस्त टम्म फुगल्या ना सांजोऱ्या, बघूनच असं वाटतंय की लगेच खावी, तोंडालाच पाणी सुटलंय. मला तर लग्नाची सांजोरी खूप आवडते, पण आमच्याकडे ज्याचं लग्न असतं ना, मुलगा किंवा मुलगी, त्यांना ही पुरी खायला देत नसतात. म्हणतात त्यांनी जर ही पुरी खाल्ली तर लग्नामध्ये पाऊस पडतो, म्हणून त्यांना कोणीच ही पुरी खायला देत नाही. आता इथे मी तेलामध्ये कांदा, जिरं, मोहरी, कढीपत्ता सर्व टाकलं होतं. मसाले भाताची तयारी तर झालेलीच होती. ज्या महिला येतात ना पुऱ्या करायला, सांजोऱ्या करायला, त्यांना सर्वांना जेवायला द्यायचं असतं. पुरी कुरडई पण खायला देतात आणि घरी जाताना पण एक कुरडई दोन पुरी असं पिशवीमध्ये पॅकिंग करून द्यावी लागते. त्यानंतर लग्नाच्या दिवशी ना सकाळी पिठलं, पोळी, भात असा स्वयंपाक करतात आणि त्याच्यासोबत कुरडई पुरी खायला देतात. त्यामुळे ह्या पुऱ्या आहे ना खूप मोठ्या प्रमाणामध्ये करतात आमच्याकडे. जवळपास 12-13 किलो किंवा मग 18 किलो, 20 किलो अशा प्रमाणामध्ये पुऱ्या करतात.
कांदा गुलाबी रंगावर परतल्यानंतर त्यामध्ये मग टोमॅटो, बटाटा आणि मसाले टाकले, शेंगदाणे पण टाकले. मसाले भाताला आमच्याकडे ना शेंगदाणे वापरतात. सर्व काही मटेरियल तेलामध्ये ना छान असं मस्त परतून घेतलं. आणि मसाले भातासाठी ना 3 किलो तांदूळ काढलेले होते. पाणी पण आधी गरम करून घेतलेलं होतं. सर्व मटेरियल चांगलं परतून घेतल्यानंतर यामध्ये गरम पाणी टाकलं. नंतर मग कोथिंबीर बारीक कापून टाकली आणि आता चवीनुसार मीठ टाकते. त्यानंतर पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर यामध्ये तांदूळ धुवून टाकायचा आणि त्यानंतर हा मसाले भात छान असा मस्त आता शिजतोय. तर तांदूळ धुताना काही व्हिडिओ शूट केलेला नव्हता, डायरेक्ट आता तुम्हाला मसाले भात झाल्यावरच दाखवते. एकदम छान असा मस्त टेस्टी मसाले भात झालेला होता आणि 1-2 तासातच सर्व सांजोऱ्या करून झालेल्या होत्या. सर्वांना मसाले भात, पुरी, कुरडई खायला दिली. आता महत्त्वाचा विषय म्हणजे सर्व तर मी लग्नाची तयारी तुम्हाला सांगतेच आहे, पण लग्न कोणत्या दिवशी हेच सांगायची विसरली. तर हे लग्न आहे ना 21 एप्रिलला आहे, म्हणजे रविवारी. शनिवारी हळद आणि रविवारी लग्न. तर लग्न सिन्नरला नाही आहे, लग्न जळगावला आहे, कारण मुलगी जळगावची आहे ना, त्यामुळे लग्न पण तिकडेच असणार आहे. हे बघा आंब्याचं झाड किती मोठं आहे, तर भरपूर कैऱ्या लागलेल्या आहे आंब्याच्या झाडाला. आजूबाजूला थोडीफार शेती पण दिसते. तिथे शेतीमध्ये भेंडी, पालक, वांगी लावलेली ना, तर काही मजूर ते काढताय, ज्यांची शेती तेच काढताय. आणि वातावरण खूप असं ढगाळ झालेलं होतं, म्हणजे पाऊस येण्याचंच झालेलं आहे. ढग पण खूप असे गरजत आहे. आणि हे बघा वरती दिसते एकदम काळे काळे ढग झाले होते, त्यामुळे अशी पाऊस येण्याची शक्यता वाटते. आणि हा बघा सरडा कसा वेलीवर बसलाय, मस्त पानं खाऊ राहिलाय सरडा, तुम्ही बघितला असेल.
पाऊस यायला सुरुवात झालेली आहे. खूप अंधारून आलंय, खूप ढगाळ वातावरण झालंय आणि भयंकर जोरात पाऊस येईल असं वाटतंय आता.
लहान मुले खूप निरागस असतात, क्यूट असतात. ही छोटीशी मुलगी छान इथे मस्त सरकुंडी खेळतीये. पावसाची रिमझिम चालू झालेली होती आणि मातीवरती जेव्हा पावसाचे थेंब पडतात ना, त्या मातीतून एक वेगळाच सुगंध बाहेर पडतो आणि तो सुगंध मला खूप आवडतो. पावसाची रिमझिम पण आता कमी झालेली होती. आम्हालाही घरी यायचं होतं. संध्याकाळचे 5:30-6 वाजलेले होते आणि आमच्या शेतामध्ये कांदे काढायचं पण काम चालू होतं. तर मिस्टरांची पण खूप धावपळ झाली. दिवसभर ते मळ्यामध्येच होते, कांदे काढायला बायका आलेल्या होत्या, त्यामुळे मग ते मला घ्यायला आले आणि आम्ही ना त्यानंतर घरी आलो.
अरे बाथरूम मध्ये ने ना राहुल, साबण लावून धु ना. ने बाथरूम मध्ये. पुन्हा पाऊस सुरू झालाय, बराच जोराचा पाऊस येतोय आणि ढग पण असे अधून मधून गरजताय.
आता आम्ही घरी आलोय आणि सकाळी आम्हाला नगरपालिकेचं पाणी काही आलं नाही, त्यामुळे पाणी संपलेलं आहे. पण इथे आम्ही पावसामध्ये भांडी ठेवलेली आहे, थोडंफार पाणी त्यामध्ये पडावं म्हणून मी ठेवलं आहे. आणि खूप म्हणजे खूप भयंकर आज गरम होत होतं, म्हणजे 2-3 दिवसापासून वातावरण खूप असं गरमीचं होतं, इतका उकाडा होता ना उन्हाचा जबरदस्त. रात्री तर या गरमीमुळे आमच्या झोपाही झालेल्या नव्हत्या, पण आज आहे ना खूप पाऊस झाला आहे, खूप जागजागी म्हणजे ठिकठिकाणी जोराचा मुसळधार असा पाऊस झालेला आहे आणि विजा पण अशाच चमकत आहे. आमच्याकडे पाऊस आल्यानंतर लाईट लगेच जाते, तर बघा विजा खूप चमकत आहे. आता इथे घरामध्ये ना अंधारच अंधार दिसतोय, कारण लाईट गेलेला आहे ना. तर राहुल एकटाच होता घरी, कारण मसाल्यांची पॅकिंग वगैरे करायची होती, तर त्याचं काम चालूच होतं पॅकिंगचं. पण आता मशीन पण बंद पडलंय लाईट गेल्यामुळे, पॅकिंग पण थांबली त्याची. चला आता आजचा इथेच व्हिडिओ संपवते.